आपल्या सेवेसाठी सज्ज हॉटेल ग्रँड जनता फॅमिली रेस्टॉरंट आणि पार्टी लॉन. फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, स्वतंत्र पार्किंग, प्रशस्त गार्डनची सोय, स्वाद आपुलकीचा. स्पेशालिस्ट तंदुरी चिकन, अक्का मुर्गी, मटन रान, चिकन व मटन मध्ये सर्व प्रकारचे कबाब मिळतील. स्वादिष्ट मेजवानीचे एकमेव ठिकाण. आम्ही बर्थडे पार्टी, किटी पार्टी, लग्न समारंभाची ऑर्डरी स्वीकारू. तर आजच अवश्य भेट द्या. पत्ता बोरगाव इचलकरंजी रोड, आयको. संपर्क पंच्याण्णव अडतीस अडतीस चोवीस छत्तीस. आपण पाहता जनशक्ती न्यूज एटीन, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. जिजाऊ विवेकानंद यांच्या जयंतीचा औचित्य साधून शाळा खोलीचा शुभारंभ. मातिवडे तालुका निपाणी येथे माजी मंत्री व विद्यमान आमदार शशिकला जोल्ले यांच्या आमदार फंडातून येथील सरकारी शाळेत पंधरा लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून त्या शाळा खोलीचा खुदाई शुभारंभ दिनांक तेरा रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. सदर शुभारंभ राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीचा औचित्य साधून करण्यात आला. यावेळी उपस्थित महिलांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आली. हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक किरण निकाडे यांच्यासह अनेक मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आला. तसेच शाळेतील विद्यार्थिनींच्या हस्ते या शाळा खोलीच्या खुदाईचा टिकाव मारून शुभारंभ करण्यात आला. राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचं पूजन माजी ग्रामपंचायत अध्यक्ष शालन चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आलं, तर स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचं पूजन किरण निकाडे यांच्या हस्ते करण्यात आलं. स्वागत व प्रास्ताविक बी ए पाटील यांनी केलं. उपस्थित सर्व मान्यवरांचा सत्कार शाळेच्या वतीनं करण्यात आला. यावेळी बोलताना ग्रामपंचायत सदस्य राजेश डोंगळे म्हणाले की मातिवडे गावामध्ये गेल्या अनेक वर्षापासून आमदार शशिकला जोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या सहकार्याने भरपूर प्रमाणात विकास झाला असून यापूर्वी या गावामध्ये कोणताही लोकप्रतिनिधी लक्ष देत नव्हते. पूर्वी या ठिकाणी पिण्यासाठी पाणी देखील मिळत नव्हतं, पण सध्या जोल्ले दाम्पत्यांमुळे गावामध्ये शेतीसाठी देखील पाणी मिळत आहे, असं मत त्यांनी व्यक्त केलं. परशुराम कदम यांनी आपल्या मनोगतातून राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या विचारांना उजाळा दिला. यावेळी किरण निकाडे, आनंदा कुव्हाळे यांनी देखील मनोगत व्यक्त केलं. या प्रसंगी आप्पाचीवाडी ग्रामपंचायत अध्यक्ष सागर लोहार, शिवगोंडा पाटील, मधुकर पोटले, शरद भोसले, महादेव केसरकर यांच्यासह येथील सरकारी शाळेतील सर्व शिक्षक व गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. सूत्रसंचालन उत्तम कांबळे सर यांनी केलं. चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज एटीन चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.